नमस्कार, मी श्रेया सावंत feel the Konkan मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज मी आली आहे कोकणातल्या आणखी अशा एका हिडन प्लेसवर. सध्या पॉप्युलर होत चाललेली ही एक हिडन प्लेस आहे आणि हे आहे पावसाळ्यात पाहण्यासारखे एक मंदिर. मंदिर जे आहे पूर्ण चारी बाजूने पाण्यामध्ये मंदिर असतं. आपण प्रत्यक्ष तिथे जाऊ शकत नाही, पण बाजूला बसून आपण आस्वाद घेऊ शकतो. तर हे मंदिर आहे कुर्ली या गावातील कुर्ला देवीचं मंदिर. सो या मंदिरात कसे यायचे हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. कुर्ला देवीचं मंदिर हे कुर्ली या गावामध्ये आहे. हे गाव वैभववाडी तालुक्यात जरी येत असेल तरी फोंड्यापासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर आहे.
सोडायचा नाही.
हां.
काय फक्त इकडे जायचं नाही, ते आमचे ते हे दिसणार ते डाव्या बाजूलाच जायचं, उजव्या बाजूलाच जायचं, सरळ डायरेक्ट देवळाकडे जाणार कुर्लीत.
हां. पुलावर जाऊ नको, हां. ओके. हो, ओके, चालेल, thank you.
Phonda बाजारपेठेतून घोणसरी गावाच्या दिशेने आम्ही निघालो आणि घोणसरीतून पुढे निघालो ते म्हणजे कुर्ली गावात. आमच्यासाठी सुद्धा हे गाव अनोळखीच होतं, त्यामुळे वाटेत जाणाऱ्या प्रत्येकाला आम्ही थांबून कुर्ली या गावी कसं जायचं हे विचारायचो.
कुर्ला देवी मंदिर हाच रस्ता ना?
देवासारखे काका मिळाले आम्हाला.
कुर्ला देवी.
कुर्ला देवीचं मंदिर कुठे आहे? समोर.
हा.
हा,
हा.
ओके ओके ओके, चालेल चालेल. Thank you thank you.
हे चुकीच्या चुकीच्या.
दुकानाचं नाव काय आहे? शिव सेंटर. सो शिव सेंटरच्या बाजूने रोड आहे, तिथून जायचं आपल्याला कुर्ली देवी मंदिर.
अरे बरोबर मिळते तुम्ही आतमध्ये. कसल्या काय ते पुढे मंदिर आहे ते, गाडी कुठं पण जाईल, पण ते वळवायला वगैरे आहे ना गाडी पुढे?
वळवायला आहे का जागा?
आहे ना?
फक्त काय आता काय कच्चा रस्ता आहे ना पुढे थोडा.
हां हां.
कुठे राहू अडीकडे?
हा,
हां.
पुढे रस्ता कच्चा आणि समोर दिसला ना
हां.
हा
हां.
पाणी आहे मंदिराला.
हो सर.
मंदिर आहे बा, असं क्रॉस जायला, असं क्रॉस आहे वाप्यातून असं मंदिर.
ओके ओके, चालेल, ठीक.
गाडी अलीकडे ठेवा जरा, वळवायला भेटत नाही.
हा, चालेल.
हो हो.
हा.
तर या ठिकाणी दोन मंदिरं आहेत, पण ते तुम्हाला जर आम्ही सांगतोय ते मंदिर जर पाहायचं असेल तर आत्ता मी दाखवलं त्या टर्नकडनं तुम्हाला लेफ्ट घ्यायचं आहे. आतमध्ये गाडी पूर्ण जात नाही, आम्ही अलीकडेच आता कार थांबवली आहे आणि मग इथून आता पुढे चालत जातोय. मग अशी ते गावातले लोक बोलले की एक पायवाट असेल, तिथून आपल्याला चालत जावं लागेल. समोर तलावाचं पाणी सुद्धा दिसतंय. सो आता जाऊया पुढे, बघूया. खूप आतुर झाली आहे मंदिर हे पाहायला. बाय the way, हे मंदिर पावसाळ्यात बघायला खूप मस्त आहे, पण ह्या वर्षीचा पावसाळा काही संपत नाहीये. नोव्हेंबर येतोय आता, म्हणजे ऑक्टोबर चालू झालाय आणि तरी अजून पाऊस पडतोय. नवरात्रीमध्ये पाऊस मिळालाय, आता दिवाळीत सुद्धा भेटणारच आहे वाटतं. त्यामुळे आम्हाला ऑक्टोबरमध्ये सुद्धा हा व्ह्यू पाहायला मिळेलच असं वाटतंय. सो आता जाऊया पटपट पटपट. तू काय बोलला, कोपऱ्यातून जावं लागतं?
कोपऱ्यातनं जवळपास जाऊ शकतो, मंदिरापर्यंत नाही जाऊ शकत.
कुठून जायचं? समोर की रे?
माहित नाही.
सो आत्ता मी इथे येऊन अडकलोय. पुढे तलाव दिसतोय, या साईडने एक छोटी पायवाट दिसते, पण लोकांचा बोलण्याचा सुद्धा आवाज येतोय. बघूया कुठे आहेत आणि त्यांनाच विचारूया.
मी इकडनं जातो तलावातनं, तू तिकडनं जा. नाही, तिकडेच आहे, तिकडेच आहे.
मंदिरात जायला कुठे रोड आहे? झाडांवरून.
माझ्या पायाला अजून चिखल लागला नाहीये.
फायनली आपण मंदिराकडे पोहोचलो आहोत.
तर आता आपण कुर्ला देवीच्या मंदिरात पोहोचलोय पण जाऊ शकत नाही कारण पावसाळ्यात हे मंदिर पूर्ण पाण्याने भरलेलं आहे. सो मंदिर आहे समोर आणि आम्ही अडकलोय, बसलोय इथे. उन्हाळ्यात आलं तर आपण देवीचं दर्शन घेऊ शकतो. आता आपल्याला लांबूनच देवीचं दर्शन घ्यायला मिळेल, पण कोकणातली ही जी प्लेस आहे ही पावसाळ्यातच बघण्यासारखी आहे. असं कधी तुम्ही बघितलंय का मंदिर, त्याच्या आजूबाजूला एवढं पाणी भरलंय आणि बाजूला पूर्ण समुद्र, सह्याद्रीचं समुद्र नाही सॉरी, सह्याद्रीचा पूर्ण डोंगराने असं म्हणजे बाजूला पूर्ण सह्याद्रीच्या डोंगरांनी आणि चारी बाजूने जंगल, एका साईडला तलाव. खूप सुंदर हा व्ह्यू आहे बघण्यासारखा. पावसाळ्यात एकदा तरी तुम्ही या मंदिराला नक्की भेट द्यायला यायला हवं. तो पाण्यामध्ये तर जाऊ शकत नाही, पण सौरभ थोडा पाण्याचा अंदाज घेऊन पुढे पुढे जातोय. हा व्हिडिओ बघितला ना तर आई त्याला ओरडणार आहे, माहिती वेगळीच गोष्ट. झूम कर.
माझा व्हिडिओ काढू नका रे.
तो सौरभ आतमध्ये जाऊन आला, सो थोडा कॉन्फिडन्स वाटला की जास्त खोल नाहीये. आणि त्या तुळशीला बघून आम्ही ऍक्च्युली घाबरत होतो की जास्त पाणी आहे, पण ती तुळसच ऍक्च्युली छोटी आहे आणि दीपमाळा सुद्धा लहानच आहेत उंचीला. त्यामुळे आता पाण्यातून हळूहळू आम्ही जातोय पुढे. सो माझ्या आता कुठपर्यंत पाणी पुढे पुढे लागतंय बघूया. कुठच्या साईडनं जायचंय, असं जाऊ की असं जाऊ?
तिथेच चल. नको नको, खालनच जा, बाजूनच जा, त्याच्या त्याला हात लावत जा. चल चल पुढे चल. पुढे पूर्ण सिमेंटने बांधलेलं आहे बघ. त्या दीपमाळ्याच्या बरोबर साईडनेच चाल. येतोय मी, तुझ्या पाठीच आहे.
वाव, कसला व्ह्यू आहे. तो मंदिरात आम्ही फायनली पोहोचलोय, जे वाटलं सुद्धा नव्हतं. आम्हाला वाटलेलं आम्ही मंदिराच्या बाहेरनंच शूट करून निघणार, बट फायनली आम्ही मंदिराच्या आतमध्ये येऊ शकलो. बघा, मंदिराच्या पूर्ण चारी बाजूने पाणी आहे आणि ही जे मंदिर आहे हे खूप प्राचीन मंदिर आहे. याचं जे स्ट्रक्चर आहे त्याच्यावरूनच समजतं की हे खूप पुरातन असं मंदिर आहे. तर आता मी मंदिर तुम्हाला दाखवते पूर्ण चारी बाजूने.
सो आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया. चारी बाजूने मंदिराच्या पाणी आहे. अरे, मूर्त्या पण सगळ्या पाण्याखाली गेल्यात किंवा I think इथे मूर्त्या नाही आहेत, कारण हे मंदिर I think पाण्यामध्ये जातं म्हणून या मूर्त्या नवीन मंदिरात कदाचित तिकडे नेऊन ठेवल्या असाव्यात. आता ह्याच्या चारी बाजूने आपण एक प्रदक्षिणा घालूया. वाव.
हा, चालू केलं.
तर आम्ही आता पाण्यातून चालत चालत पाण्याचा अंदाज घेत घेत मंदिरात पोहोचलोय. शूटिंग तो तिकडनं करतोय, मी इकडनं बोलते. आणि आतमध्ये मंदिरात येऊ की नाही येऊ हे मी मगाशीच तुम्हाला बोलले की मंदिर आपल्याला बाहेरूनच बघायचं आहे, पण आहे दीपमाळ आणि तुळशीमुळे थोडं फसायला झालेलं की पाणी खूपच आहे. बट ॲक्च्युली दीपमाळ पण लहान आहेत आणि तुळससुद्धा उंचीने लहान आहे, त्यामुळे पाणी जास्त नाही आहे. माझ्या कमरेपर्यंतच पाणी होतं. सो ट्रॅव्हल करत ते आलो आणि आतमध्ये आल्यावर व्ह्यू जो चारी बाजूने जो बघण्यासारखा आहे तो अप्रतिम आहे. पाठीमागे सह्याद्रीचे डोंगर, त्यांच्यामधून सनसेट एकदम मस्त दिसतोय आणि वारा सुटलाय आणि खूपच मस्त आहे. भिजत आलो इथे हे खूपच म्हणजे ग्रेटफुल आहे की आलं पाहिजे, कारण हा व्ह्यू बघण्यासारखा खूपच होता मस्त. पण मूर्त्या नाही आहेत इथे. I think मूर्त्या दुसऱ्या मंदिरामध्ये त्यांनी जसं हे पाणी वाढतं त्यांना माहीत असेल दरवर्षी पावसात पाणी वाढतं, त्यामुळे मूर्त्या ज्या आहेत ह्या स्थलांतर करून I think दुसऱ्या मंदिरात ठेवलं असावं. चला थोडा वेळ इथे माझ्याकडे आता टाईम कमी आहे, जरासे पटापट फोटोशूट्स करते आणि मी पुन्हा चालत जायचं आहे पाण्यातून.
माझ्या आयुष्यातलं पहिलंच मी असं जलमंदिर पाहिलं. त्यानंतर कधी 6:30 वाजले समजलेच नाही. मुख्य रस्त्याने पुढे गेल्यावर आपल्याला कुर्ला देवीचं नवीन मंदिर पाहायला मिळतं. कुर्ली या गावात कुर्ला देवी हे त्यांचे ग्रामदैवत. तर कोकणातल्या अशा हिडन प्लेसेस पाहायच्या असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर इंस्टाग्रामला सुद्धा मला फॉलो करा. आणि तुम्हाला तुमच्या गावात जर अशी कुठची हिडन प्लेस असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा नक्की जरूर सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.